नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर माझ्या मी तुमचं स्वागत करते. तर आजचा विषय कसो माहिती आहे, मम्मी गेली आहे मुंबई, तुमका माहिती आहे. तर मग घरातली सगळी कामं एवढी पडतात ना, म्हणजे सगळी कामं करूची लागतात. कपडे, भांडी, धुनी, जेवण खावण या सगळ्या करूच्या लागतात. ही सगळी कामं करताना आमचा दमछाक होता खरंच माझं नाही पप्पांचं. तर तो आजचं मी दिनचर्या, दिवसातले जे जे काय कामं असतात म्हणजे दुपारपर्यंत तेवढी दाखवणार आहे तुमका. तर व्हिडिओ पुढे नक्की बघा. म्हणजे आज आम्ही जाणार आहोत फवारणी का, आणि थंयना मग येऊन जेवण वगैरे करणार. तर असो विषय आजच्या व्हिडिओचा. तर बघा पुढे, नक्कीच तुमका आवडत व्हिडिओ. चला पुढे जाऊया. गावाकडची सुंदर अशी सकाळ अनुभवत मी देवपूजा करून मी माझ्या कामाक लागले. देवपूजा करून झाल्या आणि इकडे मी चहा तापत ठेवलं आहे बघा. आता ही चहा बिस्किट वगैरे काहीतरी खाणार, बटर, आणि मग इकडनं आता डायरेक्ट आम्ही आता फवारणीला जाणार. मांजरा चिल्ली पिल्ली आमच्या परीची दोन परी आहेत बघा. तर नाश्ता खाना ह्या आमच्या. मी सकाळचा नाश्ता सहसा करीत नाही, पण अशी काहीतरी काम आज फवारणी जाऊचा आणि अशी काहीतरी हार्ड कामं असली तर मग करते. तर कित्या की मग नंतर मग दुपारी जेवेपर्यंत भूक लागतं. आणि ही आता त्यांची आवशिलेली आहे बघा. ह्या ना मातीयेत आमच्या इकडे चिऱ्याची माती म्हणजे चिऱ्या आणलेले असतात, त्याच्या मातीयेतलं होतं, त्याच्यामुळे ह्या जास्त तांबडा दिसतात. तर ही आईची माया आहे बघा. सकाळी सकाळी तिला आता काय नंतर फिरून
फोटो काढून ठेवला तू, फोटो काढून ठेवला.
काय म्हणता तुझी तब्येत? आई इल्या सकाळी सकाळीच माझं हाल हवाल विचारू का, नाश्ता केलास काय, हा केलास काय?
हां हां हां.
हां, तुझी तब्येत बरी नाही आता. चल मग येतो फवारणी का,
येतं चल.
चल झाडावर चढशील ना नक्की? चालेल चल मग, माका पण तेवढी मदत आहे. चाय पी म्हणतोय ती नको म्हणतोय.
चहा नको, मी नाही लास्टच्या गुरुवारपासून मी चहा तो घोट नाही घेतला.
हां पियोच नको मग ते सकाळ रात्रीची झोप लागत नाही म्हणतोस ना, त्याच्यामुळेच असं ते पित्तामुळं पित्त.
नाही, अजिबात नाही. पेट पेट म्हणजे हय, पण पेटाने काढा बुडी पण हे पेट
माझे पण कधीतरी मध्येच ना हय असा चावल्यासारखा होता बारीक असा, होय ना?
हो, बारीक चावला होता ना, पण पेटतच होतं. परवा दिवशी रात्री ते सोनू काय केला होता त्याचा हं पराठे ते माका दिला ना ते दोन ते.
हां हां पराठे काय ते. तर माझी चाय पिऊन झाली आणि आता मी चाललोय फवारणी का.
हां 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 हां
चल मग. हां इथं हातात काय दाखव, कशाक ते पाना.
पाहणार हा.
हां चल.
हां.
तर इकडे पप्पा घोड्यावर बसूनच आहेत. घोड्यावर बसून म्हणजे तयारी बियारी केलेली आहे सगळी, मशीन वगैरे काढून ठेवल्याने. आणि त्या पेट्रोलमध्ये ऑइल मिसळतात, म्हणजे या मशीनमध्ये ऑइलवाला पेट्रोल लागतं. तर मी पण गाडी बिडी बाहेर काढून ठेवलं होतं. झाला होता लेट, कारण सकाळचा उठूक होत नाही. मी उठले 7:45 वाजता. तर अशा प्रकारे आता आहे ना डायरेक्ट स्टार्ट मारूचा, बागेत जाऊचा. बागेत अर्धा सामान आहे, सामान म्हणजे काय, बागेत औषध करूची बादली आहे आणि काय औषध आता हा तिकडे बागेत आहे. तर आता तिकडे जाणार, तिकडनं घेऊन येणार आणि जिकडे फवारणी करूची तिकडे फवारणी करणार. हा थंडी अजून जवळजवळ 9, 9:15 झालेत, तरी पण थंडी लागतं अजून. गाडीवर तर जीव जास्तच लागणार. ती माडाची एक झावडी वडली त्या दिवशी, पूर्ण माडाची नारळाची पेंड खाली येईल. आता मला भीती वाटतं ते नारळ सुकून पडता नाही येत. तर येऊन पोचला कलंबा आता, आणि पप्पा इकडे मशीन बिशीन जोडून तयार आहेत. तर आमचं वाघवाडीचा धबधबा जो तुम्ही मागच्या व्हिडिओत आणि बघितला असेल. आता पाणी नाही, तर ह्या पाणी असा औषधाका आता घेणार आम्ही इकडे. आणि आपल्या एकदम वर टापू का जाऊचा, एकदम वर. हे धोंडी बिंडीचे जरा पाय ठेवू का भीती वाटता. मागच्या टायमाक भावा का चुलत भावा का इकडे अशी धोंड होती एक, आणि त्या धोंडीवर त्यांना पाय दिला, धोंड पूर्ण सरकली. खोटं वाटत तुमका? हे बघा एवढी खाली गेली कलंबा कादळली आणि ती दिसता खाली त्या पायपाच्या खाली ती धोंड, म्हणजे त्याच्या खांद्यावर ना अक्षरशः घासून गेली. तो पडलो खाली आणि त्याच्या खांद्यावर ना घासून ती वर होती ती एकदम, ती इथपर्यंत गेली, ती येऊन अडकली. आहे बघा कलंबाची वगैरे साला काढला. तर आता इकडनं मी ही तोटी घेऊन जाणार वर आणि वरसून सुरुवात करणार फवारणा का. इकडे गाडी लावली आहे तिकडे. हे बघा ही कलंबा अशी मुवारली आहे बऱ्यापैकी. मी गन घेतलाय आता. आता पप्पा तिकडे खाली आहेत. हे बघा आणि आता जाऊचा हा वर. वर चढोकाच धाप लागतं एवढी अशी चढाना उंच. हा थंडी पण आहे बऱ्यापैकी. तर अशा प्रकारे ही कलंबा दिली आहेत. आता ही आंधळणी करू हवी. आता काही नाही का मध्ये फुटलेला.
कोण अडकले काहीतरी तोटी. आता ह्या कलाम इले लावता म्हणजे काही नाही काय अशी आधीमध्ये. आता पालव्यान सगळा झाकून गेला. आता एका फवारणी काय करणार, जरा वर चढून बघूया. हे बघा काय नाही रवला. जरा हंदूची लागतात म्हणजे जी फुला गळणारी असतात ती गळून जातात, त्याच्यामुळे त्यांका रोगराई जास्त पसरत नाही. तर ह्या कलमाक आता फवारणीच करणार नाही, काहीतरी चार केस राहिले आहेत. हे बघा मी म्हटलं ह्या बारीक तुरे टाकला होते तेव्हा असा वाटला होता की कलम सगळा फुटात. हे बघा आता हे पालवेत ना इकडनं असं मोहर टाकता, ती खालची फांदी एक केली अर्धी ती पण. बघूया काय भेटात तर भेटात. गंधफूल लावून इलंय देवाची पूजा करून आणि आता चढलं आहे कलमावर. कलम काय असा मोठा नाही पण चढलं, माका आधी चढवक येत नाही, बारक्या कलमावरनं चढते. तर आता पप्पा बोलतात अजून पाणी भरला नाही बादलेचा, मग आता ते चालू करतील आणि त्याच्यानंतर मग फवारणी का सुरुवात करणार. चला पप्पानी केला नाही मशीन चालू, आता इकडे पाणी येतं काय बघूया. पाईप रिकामं असल्या कारणान आणि वर चढून थोडी असल्या कारणान येला पाणी. हां हां तर आता फवारणी सुरुवात करते. चला तर मग थोडा वेळाने भेटूया आता. अशी कलंबा हंदूची लागतं जेणेकरून हे बघा ही मोवर असता सुकलेलो तो पडता. तर ह्या खांदीक जाते मी. तर आता आणखी त्या कलंबार समोरच्या कलंबार जायचा. दोन कलंबा झाली आहेत मारून, म्हणजे औषध मारून झाली आहेत. तर औषध पण संपला खाली, पप्पा औषध करतात तोपर्यंत मी आता कलंबार चढणार. तर अर्धी कलंबा झाली आहेत मारून, पण कलंबार ना कणी काय दिसत नाही. हे बघा आता ह्या एका ही बघा इकडे दिसत असली तर बारीक बारीक दिसता. त्या मोहराक बघितलास तर त्या मोहराक अजिबात काय नाही. तर अशी परिस्थिती आहे सध्याची. कलंबा फुटवून फवारणी करून काय उपयोग नाही, औषधाक पैसो फुकट घालूचो फक्त. ह्यो कणी खायच्या तरी मोहराका दिसता, सगळ्याच मोहराका कणी नाही. तर मोठे बागायतदार हे बघा इकडे दिसता कणी आहे थोडीफार थोडीफार म्हणजे एक दोन केसरांका फक्त दिसता, बाकी नाही. तर हे बघा तर अशा प्रकारे आता ह्या ह्या कलाम झाला की रस्त्याच्या खाली, हा करा चालू करा, हा करा करा, की मग रस्त्याच्या खाली दोन कलमात त्यांका बघूया, केली तर केली, घरी जाऊन जेवण करूचा अजून. चला पप्पाने चालू केला आणि या पाणी येत आता सरसर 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 करीत. येत नाही तर अजून हिला. तर हे बघा ह्या साईडने असे सगळी भिजवूची लागतात. हे कलंबा लहान आहेत, मोठ्या कलंबावरनं आपल्याला चढवक येत नाही. यांका काय खालना मारला तरी पाणी पोचता. चला तर अशा प्रकारे इकडची वरची फवारणी करून झाली. आता ही तोटी खाली वडणार. हो खाली करूची हा की फवारणी, आधी बघून येतोय मी. खाली तीन का कलंबात, आता त्याच्यावर तिकडे फवारणी करूची, म्हणजे तसं जोर नाही फुटणार को. अशी फुटली तर अशी तरी फुटो कवी, पण ही काहीतरी एक दोन एक दोन केसरा अशी टाकलेली आहेत, तरी पण फवारणी करून ठेवूया म्हणतो पप्पा. बघूया आता वाजले किती, तसं मग करू कवा, कारण घरी जाऊन अजून जेवण वगैरे बनवू जा. तर ही पूर्ण अशी चढना. तर आता ह्या कलंबाक पप्पा म्हणतात फवारणी करूया, काहीतरी केसरा टाकलेले तसे आधीमध्ये, म्हणजे हे बघा आता हे टाकलेले आहेत तसे, बाकी इकडे काही नाही, पण ती येत की नाही तर आपण समजत नाही. पप्पा बोलतात मारून ठेवूया, हिला तर चांगलाच हा, नाही हिला तर गेले पैसे फुकट औषधाचे असं समजायचा. तर आता बघूया, तोटी तर वडीत आणलं इकडे ह्या साईड का. पप्पा तिकडेच मशीन विशीन घेऊन येऊ लागले पण पप्पा. चला लवकर करूया. तर इकडे तोटी कुटावून झाले आपले, आणि कलंबाग पप्पा बोलतात येऊ दे आधी बघूया पूर्ण येतं का, मग फवारणी करूया. तर आता आपण जाऊया पप्पा तिकडे. थंयच ठेवूचाच ना, थंय येऊन थांबूया. पप्पा मशीन वगैरे घेऊन हातात ना उमकळत येतात. तर अशा प्रकारे फवारणी तर झालेली आहे आमची, सुमार अशी करून ठेवली आहे. पायपाचा आवाज येतो, ह्यो जर आवाज रात्रीचो येलो तर भरून भियोन मरोक होता, एवढं मोठा आवाज होता. तर पप्पानी बांधला नाही, काकेक मारला नाही, बांधली. आता आपण जाऊया, दाखवते तुमका. हे बघा, तर आता आपण चाललो तिकडे, तोटी कुटाळला तिकडे. चला आता जाऊया घरी, घरची वाट धरूया. करूक जाते जेवण काय करू, वाजल्यात 11:45. आता याच्यानंतर कुकर लावणार. काय हो जेवण काय करू? पप्पाने इकडे नारळ सोलोक घेतला नाही. जेवण काय करू?
आणि भाजी
भाजी तीच करतो ना.
चवळीची.
कापलेली आहे ती.
हां.
कापलेली.
ती आता करूया पाल्याची भाजी.
हो.
भातांगडा, पाल्याची भाजी भातांगडा काय
तोंडात काय बघ, मग काय करणार.
बघू, चवळी लावते.
त्याची चवळी
लाली बघू. पाच सहा शिटी करू सांगितलं ना मम्मी, पाच सहा काय जास्तच. तर फ्रेश बिश झालं आणि आता कुकर लावते. पावडर मारले, फवारणी केली, त्याची खाज येतं अंगाका. आता औषध पडलेलं आता. तर आता बघूया, जेवण करूया काहीतरी. हे तांदूळ घेतले तेवढे आणि आता हे धुवून कुकर का लावणार. चला, तर तांदूळ धुवून घेतलेत आता. हेंका पण जास्त भूक लागलेली दिसतं, सकाळपासून बघते नुसती दूधच पितात आमच्या परीचा. तर जाऊया आता घरात. कुकर लावलेला, आता थोडी शिटी होईपर्यंत थोडी वाट बघा. तोपर्यंत मी बेसनचं पोळो, चण्यापिठाची पोळी आमच्या भाषेत, तर ती आता करणार आहे दुपारच्या एका भाजी एका. चला, तुमका कोणाक काय मेन्यू येत असात शॉर्टकटमध्ये म्हणजे होऊन जाईल तर नक्की सांगा, पुढच्या टायमात नक्की करीन तो मी ट्राय करीन. चला, तर एकंदरीत ही अशी रोजची कामं आम्ही करीत असता. म्हणजे संध्याकाळची वेगळी आहे, कचरो बिचरो काढूचो असता संध्याकाळचो, जेवणा भाकरी वगैरे सगळं असता. तर अशी ही रोज आम्ही कामं करीत असता. पप्पा माका सहसा करूक देत नाही, कारण की त्या बाबा एवढं पोरगं मोठं झालं होतं का कामं कशी सांगणार, लोकं काय म्हणतील या आहे ना. पप्पा माका तेवढी कामं करूक देत नाही, तरी पण मी करते, त्यांका सांगते काय होत नाही, माका काय लाज वाटत नाही, तुम्ही काय विचार करू नका. तर अशी कामं आम्ही रोजची करीत असता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला बाय बाय. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही आमची काळजी घेत आहोत. चला.